नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आता आपल्याकडे सराईचे दिवस चालू झालेले आहेत. ऑक्टोबर हीट, या ऑक्टोबर हीट अगदी एप्रिल मे सारखी हीट असते. एवढी गरमी होते, एवढा त्रास होतो ना, कारण की ही भात आणि नाचणी वगैरे जे काय शेतातलं पीक आहे ते पिकाची वेळ असते. आणि ह्या वेळेमुळे काय होतं की ऑक्टोबर हीट म्हणजे सूर्याचं तापमान वाढतं आणि त्याच्यामुळे त्या भाताला एक पिकाची जी वेळ आहे ती वेळ आहे, त्यांनी चांगली ऊर्जा मिळते आणि मग भात पिकतो. आणि याच वेळेत लोकं काय करतात, भात कापणीसुद्धा चालू करतात. पाऊससुद्धा पडत असतो, शेतकरी अगदी धावपळ करत अगदी आपल्या भात कापणी, भारे बांधून आणणं हे सगळे प्रकार चालू असतात. आणि आता ते जवळजवळ आपल्याकडे काही जास्त शेती नसते, पोट भरण्या इतकीच शेती असते, विकण्यापुरती नसते. ती आपण पाहणार आहोत. आणि कारण का ती सुरुवात जुन्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने भात झोडला कसा जायचा, पण आता आपण कारण आपले घरं सुधारलेले आहेत, बरेचशी माणसं सुधारले आहेत, नवीन पद्धती घराच्या बांधलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्या घरी आणून भात जोडतो. पूर्वी खाल्यावर जोडला जायचा, आता खालेबिले हे काय राहिलेले नाही आहेत. अगदी सगळी लोकं एकत्र यायची, जेवण बिवण व्हायचं मस्तपैकी, अगदी मेजवानी व्हायची आणि बरेचसे गडी मंडळी असायचे, बाया माणसं असायची, महान म्हातारे असायचे, सगळे असायचे. परंतु आता ती वेळ जवळजवळ संपत आली आहे, कारण गावातसुद्धा लोकं कमी झालेले आहेत. आणि म्हणून आपण जे जे नेमके लोकं आहेत तेच भात जोडतात. तर पाहूया आपण तिथेच जाऊ, भात कसा जोडतायत. तर नक्की पुन्हा चॅनलवर कोण नवीन असेल तर सांगता का म्हणे की काय करायला पाहिजे. भेटूया अगदी पुढील जे काय आता दिवसाचं काय कामकाज असेल आणि भात जोडायचं जे काय चालू आहे तो कार्यक्रम. तर म्हणजे भातं बितं कापून झालेत आणि इकडे काय पेंढ्या आणकायची सुरुवात झालेली आहे. बघा म्हातारे आमचे, आणि हे आमचा गडी हा माणूस, कारण गावात मर्दा गडी कमी झालाय. तर पूर्वी असं काय तर भारे बांधायचे, पण आता काय भारे बांधत नाही. ह्या पेंडक्या बांधल्या की बरं पडतं नाही का ग मधल्या बाय. आणि मग हे बघा, आता पूर्वी उखल असायच्या आणि उखलीवर भात जोडला जायचा, पण आता कसं पहिली उखल आणि ह्याला काय बोलतात मंगल खाली, हे खाली काय बोलतात, हे काय बोलतात सांग?
सर सर ना का काय? हा, काय म्हणतात?
सरावर मारणार पहिला म्हणजे आयंडा सराव मारायला लागतो आणि नंतर वरती उखलीवर मारायला लागतो, म्हणजे दगडावरती. पूर्वी दगड असायचे काले बिले नाही काय ग? हां, इकडं पेंडा बांधायची पण सुरुवात, म्हणजे एका बाजूला भारे ओझी बांधायची लगेच तयार. पूर्वी कसा भारा बांधा, आंडा वापरायला लागायचा, आता आंडा बिंडा वापरत नाही. आंडा एक ते भात जोडायसाठी वेगळेच अंडे असायचे असे.
आणि भाली बांधलेले असायचे. आता ही लादी विधीची गरज आलं त्यामुळे लादीवर आपटतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली सुरुवात झालेली आहे भात जोडणीची. अजून बराच भात जोडायचा आहे. असा आपटला जातो, म्हणजे 2 वेळा मारायला लागतो. नंतर मग बाकीचा उरलेला जो पाडायचा असेल तर तो काढाप्यावरती. आता भाली नाही ना, भाली ही सिस्टम ह्या कमी झाली जुनी पद्धती. पहाटेचं ऊन सुद्धा, सूर्य सुद्धा उगवलेला आहे, अगदी उत्तम. सूर्य डोकावून पाहतोय पहाटेच घरांकडे, कारण हा सूर्य उगवल्याशिवाय आपलं दिवसाचा दिनक्रम सुद्धा होत नाही. कारण ऊर्जा तर पाहिजे आणि सूर्य उगवलं तरच ऊर्जा निर्माण होते, माणसाच्या शरीरात तेज निर्माण होतं. आणि तशीच आता ही सराई चालू आहे आमची. आणि सराईवर माणूस असा काला ठिकऱ्यासारखा पडतो आणि ही ऑक्टोबर हीट असते. सकाळ सकाळ उन्हा एवढी तापतात ना, ऑक्टोबरची हीट म्हणजे भात पिकायची वेळ, नाचणी पिकायची वेळ, हरी ज्वारी बाजरी हे सगळं पिकायचं वेळ असतं. पण आमच्याकडे ते कमी झालेलं आहे हे बघा, त्यामुळे भातच दिसतंय आणि क्वचित नाचणी. प्रकारे मित्रांनो आत्ता भात झोडायचं चालू आहे आणि आत्ता दाखवेन मी तुम्हाला पेंडे बांधलेले. ते पण पेंडे जे बांधले जात आहेत ना, हे पूर्वी येली म्हणजे वडाचे पारंबे किंवा कसल्या येली का आई, त्या कसल्या येली असायच्या आपले
ह्याच्या
काय नाव बोलतात त्याला,
या गोवलीच्या नव बेंद्रीच्या.
बेंद्रीच्या. हां, बेंद्रीच्या येली असायच्या. आता लोक ती रानात जाऊन आणायचे हो पूर्वी भरपूर. पण आता ह्या पेंड्याच्या बरकत्या पण ओलायच्या काय काय लोक, नाही काय का, बरकत्या ओलून भात बांधायला न्यायचं, भारं बांधायचे.
भारं बांधायची.
हां, आता कोणी आता ह्या साड्या फाडतात, नवीन नवीन साड्या असतात.
आता भारं बांधायचं टाकलं त्या फाडतात.
हां, त्या साड्या काय कामाच्या नसल्या, सुलसुलीत नेसायला जमत नाही म्हणून फाडल्या जातात. आणि त्याच्यावरून लोक काय करतात, ह्या नाड्या काढून मग ओझी बांधतात पेंड्यांची. अशी ओझी बांधलेली आहेत. आता ही ओझी, हे पेंडे विकले सुद्धा जातात हो. म्हणजे काय काय हे शहरी आंजरल्याकडे आमच्या जे कोणी ब्राह्मण वगैरे आहेत किंवा गाई म्हशी ज्या पाळतात ते लोक अगदी ते शेती करत नाही आणि मग ते आमच्याकडे पेंडे न्यायला हे येतात. तर तिन्ही सांजेची वेळ झाली मित्रांनो आणि पाऊस जरा दिवसभराचं काम आटपलेलं आहे. आपल्या पावसाने सुद्धा अगदी वातावरण गडद केलेलं आहे बघा, बघतोय आपण. आणि पूर्वेकडून पाऊस हा सुरुवात झालेली आहे. कोलीन मावशी सुद्धा अगदी संध्याकाळच्या वेळेत अगदी म्हावरो घेऊन आलेले ताजो. हे बघा, हे ताजो मावरं, सुको मावरं काय काय घेऊन आले. पण काळोख असा झालेला आहे, जणू काय 6-7 वाजलेले असं वाटतंय. आमचा बगीरा जरा आनंद घेतोय बघा, येते ना आनंद. हा हे होय <laughs> लागला लागला, पूर्ण काळा काळा केलाय गडात एकदा बघा. हे बघ, म्हणजे पाऊस उठलेला दिसतोय आपल्याला जबरदस्त असा.
सोसाट्याचा वारा सुद्धा सुटलाय बघा. कावल्या, या कावल्या शेंगा आहेत. इकडे दाखव. शाळा सुटली लवकर? काय बोलले मग गुरुजी? बाईने काय शिकवला? हा, आज काय शिकवला? काय नाही, असाच पाठवला अभ्यास न करता शाळेतून. हा, कामाला आणि शेंगा खायला सांगितलं त्या. यारो आले आमचे बघा शाळेतून, दोन येण्या घालून आठवण आली. ये ये, आला बघा, बोलवल्यावर आला ना. असा आमचा बघिरा. हा, आता बघा पायाशी थोडा हे बघा, हा बघा आहे ना, बघितलं. सो मित्रांनो, पावसाची सुरुवात होते असं वाटतंय, कारण गडगडतंय सुद्धा आणि विजा सुद्धा चमकतायत, त्याच्यातून लाईट वगैरे येते जाते. पण आम्ही चाललोय आज, कारण का थोडा भात झोडलेला आहे आणि तो भात झोडलेला आहे म्हटल्याच्यानंतर पेंडे भिजतील. त्या पेंड्याची काय छोटीशी उडवी डालायची आहे, ती काय निघाली आहे माघारीन पाठीकडून, तर उडवी डालायसाठी जातोय घरट्यामध्ये. सो मित्रांनो, आपण आता चाललोय कारण पावसाची सुरुवात होते आणि गडगडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आवाज येतोय विजेंचा गडगडायचा आणि थोडासा का होईना परतीचा पाऊस आहे, त्यामुळे काय आहे की दिवसभर आपण जो भात झोडलेला होता, मी मगाशी दाखवलं तुम्हाला की भात झोडलेला होता, तो भात झोडल्याच्यानंतर ज्या पेंड्या आहेत त्या पेंड्याची उडवी डालायला चाललो आहे. आणि सोबत आहे माघारी बघा, कागद बिगद ती घेते आहे तिकडे, कागद घेतला आणि ते बघा कोयती बिती सगळा घेतला नाही. तर निघालो आता उडवी डालायला. नक्कीच पेंड्याची उडवी तुम्हाला माहिती असेल, कारण भात झोडल्याच्यानंतर हे पेंडे गुरांसाठी लागतात खाद्य म्हणून, नंतर पावसाळ्याच्या वेळेत बैलांना वगैरे, तेव्हा चाललोय उडवी डालताना बघूया आपण. बघा अगदी अंगावर थेंबसुद्धा घालायला लागलाय आणि हा पूर्वेकडून वारासुद्धा सुटला आहे आणि ढगानी काळ्या मेघानी व्यापलेला आहे संपूर्ण, दिसतंय आपल्याला सगळे या बाजूला, उत्तरेच्या बाजूला, पश्चिमेच्या बाजूला सुद्धा पाऊस समुद्राकडे गेलेला आहे. आणि ही पूर्वेची बाजू ही बघा, हा सगळा अगदी व्यापलेला दिसतंय. दादा वहिनी मस्तपैकी बसून अगदी आनंद घेत आहेत या निसर्गाच्या वातावरणातला, दोघे पण आनंद घेत आहेत. ते बघा अगदी मस्तपैकी बसले दोघे जण जोडीने आणि आनंद घेतात कसा पाऊस उठलाय तो. हा बघा पसारा करून ठेवलाय, हाच घालटा म्हणतात तो याला. आणि खला पूर्वी असाच इकडे काय करायचं, याला सारवायचा शेणाने बिनाने आणि भात जोडायचा. आता कोण माणसं राहिलेत नाही, जास्त माणसं गावाकडे नसतात, त्यामुळे संपूर्ण परिवार मुंबईकडे असतो आणि नेमकीच लोकं राहणारी ही शेती करतात. आणि मित्रांनो आता भात झोडून झालेला आहे, आता आपण पेंडे डालायला सुरुवात करणार. तळापासून बरोबर घे.
हां हां, मोठा नाही करायचा आहे ना, छोटे कमी आहेत ना पेंडे आपले. हां मग तर पूर्ण आत्ता तळ डालून झालेला आहे, कारण का जास्त मोठी उडवी नाही आहे. 2-2 हजार 3-3 हजार पेंड्यांची आपली छोटीशी आहे. हा अजून झोडायचा आहे हो, आपल्या टाकीपासला भात आमच्या तिकडं शेताशी वाड्याशी आहे ना, मी तुम्हाला तर मागे दाखवला होता व्हिडिओ, तिथला भात अजून झोडायचा आहे. हा आपला इथला दारापाशी केलेला होलीशी, तो झोडला आणि आता त्याची उडवी डालायची आहे, छोटीशी का होईना ती. हे बघा आपण आता हे पेंडे देऊया. हे घे दार. हा हा एक आहे, हा बघा. तो सेकंड राऊंड चालू आहे आपला. आणि इकडे पावसाचा मला वाटतं आवाज येतोय सरीचा. हो, बारीक बारीक अंगावर पडायला लागलाय. मंगल हा बघ. हा थांबा, पटकन पटापट डालायला गेला आपल्याला. पटापट घे, पटापट घे. सो छोटासा राऊंड झालेला आहे आणि पावसाला सुद्धा अगदी जोरात सुरुवात होते असं दिसतंय, त्यामुळे घाई करायला लागले पटापट. आणि हे बघा उडवीचा वरचा भाग आता आपण उलटे पेंडे फिरवणार. मगाशी आपण आतमध्ये बुंदे बाहेर होते, आता बुंदे आतमध्ये असतील. आणि अशा प्रकारे छोटीशी उडवी का होईना, हे बघा ती उडवी आपण डालतोय. आकार पण आपल्याला बघायला मिळेल. आणि हा इकडे अगदी काला तोंड केला नाही, हा बघा सगळा मेघ अगदी गरजलेले दिसत आहेत आणि वायुदेव सुद्धा अगदी फोपावलेले दिसत आहेत असं वाटतंय. आता येणारच असं लक्षणच दिसतंय आणि आवाज पण येतोय तिकडे लांबून मित्रांनो. सो आपलं झालेलं आहे उडवी डालून, अगदी पावसाच्या अगोदरच झाली. मेहरबानी झाली त्या पावसाची आणि देवाने आपल्या कृपा केली, कारण जर हे एवढे पेंडे फिरले तरी नुकसान असतं शेतकऱ्याचं, आणि शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे शेतकऱ्याच्या डोक्याला ताप होतो, कारण तेवढंच मग नंतर वैरण आणायची म्हणजेच पेंडे आणायचे कुठून, तर मोठा प्रश्न पडतो मनामध्ये किंवा विचार येतात माणसाला की आता एवढी वैरण आणायची कुठून गुरांसाठी खाद्य, एखादी गुरं बांधून बिंधून राहतात ना पावसातून. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला दिवसभराचा हा काम जवळजवळ संपलेला आहे. हे आत्ता याच्यावर बघा, हे आणलेले कागद आहेत ना, हे टाकले जायचे, टाकले जातील आणि कागद टाकून मग जे मध्ये पाणी येणार नाही. वरचा जो भाग आहे ना, इथं मध्ये कागद ठेवले आणि वरती वजा ठेवला की मग मध्ये पाणी जात नाही, बाकी पाणी मग पेंड्याच्या बरोबर दिशेने अगदी खाली उतरतो, जसं आपण घराला छप्पर कसं करतो तशा प्रकारे. हे बघा हे असं. तर अंतिम टप्प्यात आलो आपण आणि आता पूर्ण झालेलं आहे. हे बघा वरती कागद टाकायचे आहेत ना का,
चांगला.
फाटलेले आहेत, घे चल आता. हे बघा असं, वारा आला, वारा, हा वारा ओढवतोय, पकड पकड, तिकडून पकड. हां तुझ्याकडे दगड ठेवायला लागेल, इकडून उडतंय ना. हां मध्ये ठेव.
अजून एक दगड असे वजं ठेवले, बघ पडताय खाली खाली मध्ये ठेव. ह्या अशा सगळ्या धावपली असतात आणि आत्ता माथ्यावर ठेवलाय म्हणजे जेणेकरून कागद उडणार नाही. इकडून एक ठेव ना, हा बघ. सो आपलं आटपलेलं आहे काम, जाऊया आता घराकडे परत. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण आत्ता दिवसभराचं काम हे आटपलेलं आहे आणि आत्ता पुन्हा आपण घराकडे वळणार आहोत. पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत अगदी नक्कीच सगळ्यांनी पुन्हा एकदा स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करायचा आहे मित्रांनो सगळ्यांनी. अगदी भेटू पुन्हा, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.